नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वाघोली पोलिसांची धडाकेबाज कारवाई, वाहन चोरीचे तीन गुन्हे उघडकीस, दोघे जेरबंद. बाहेर जिल्ह्यातून येऊन वाहन चोरी करणाऱ्या सराईत आरोपींच्या टोळीचा वाघोली पोलिसांनी पर्दाफाश केला असून या कारवाईत तीन गुन्हे उघडकीस आणत दोन सराईत आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून चोरीस गेलेली रॉयल एनफिल्ड बुलेट व इतर दोन दुचाकी असा सुमारे 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 5 डिसेंबर रोजी रात्री सुमारे 1 वाजता साई सत्यम पार्कलेन नंबर 3, वाघोली येथून फिर्यादी यांची रॉयल एनफिल्ड बुलेट दुचाकी पार्किंगमधून अज्ञात चोरट्याने चोरी केली होती. या प्रकरणी वाघोली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासादरम्यान तपास पथकातील पोलीस अंमलदार अमोल सरतापे व सुनील कुसाळकर यांनी वाघोली ते शेवगाव नेवासा रोड परिसरातील तब्बल 170 ठिकाणांचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्या आधारे आरोपींचा माग काढत रामेश्वर अंकुश धनगर, वय 28, राहणार गणेशनगर, पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर व आजीनाथ संभाजी माळी, वय 22, राहणार सोनी सांगवी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेण्यात आले. तपासात या आरोपींकडून वाघोली, रांजणगाव एमआयडीसी व छत्रपती संभाजीनगर पोलीस स्टेशन असे तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. सदर आरोपींना अटक करून त्यांच्याकडून चोरीस गेलेली रॉयल एनफिल्ड बुलेट व इतर दोन दुचाकी असा एकूण अंदाजे 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळ 7 सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त लोणीकंद विभाग नूतन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघोली पोलीस स्टेशन युवराज हांडे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल यांच्यासह पोलीस अंमलदार बाबासाहेब मोराळे, प्रदीप मोटे, मंगेश जाधव, सुनील कुसाळकर, समीर भोरडे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे, प्रीतम वाघ व शिवाजी चव्हाण यांनी सहभाग घेतला. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.